नमस्कार दोस्तो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज सादर करत असलेल्या कथेचं शीर्षक आहे किंकाळी. लेखक श्री मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. रोज सकाळी 10च्या ठोक्याला केबिनमध्ये येऊन कडक सॅल्यूट ठोकणारे माने हवालदार आज 5-10 मिनिटं उशिराच आले होते. आणि जेव्हा ते आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर ते चांगलेच गोंधळलेले भाव बघून झालेल्या उशिराबद्दल चिमटा काढण्यापेक्षा त्यांच्या त्या उडालेल्या रंगाबद्दल फिरकी घेण्याचा मोह काही इन्स्पेक्टर भोसल्यांना आवरला नाही. माने, ये क्या हाल बना रखा है तुमने? अहो, सकाळी उठल्या उठल्या भूत बघितल्यावर का झालाय चेहरा तुमचा? मिश्किल आवाजात भोसले सुरुवात करत म्हणते, पण त्यापूर्वीच दोन्ही हात वर करून मान्यांनी सपशेल शरणागती पत्करली. काही काही विचारू नका हो साहेब. अहो, मी नेहमीप्रमाणे वेळेतच घरून निघालो होतो. स्कूटर घेऊन निघालो की मेट्रो स्टेशनकडे जायला. हे आमच्या त्या सोसायटीतल्या पत्कीबाई, अहो त्या प्राध्यापिका आहेत ना कॉलेजमध्ये, हे असे माझ्यापुढे 15 फुटांवर जात होत्या त्यांच्या ॲक्टिवावर. सिग्नलचं चौक ओलांडला, थोडं अंतर पुढं गेल्या असतील आणि अचानक अहो त्यांनी किंकाळीच फोडली ना रस्त्यात. आणि गाडी बाजूलासुद्धा न घेता तशीच रस्त्यात साईड स्टँडला उभी करून गाडीपासून दूर त्या फुटपाथवर जाऊन उभ्या राहिल्या आणि आपल्या चमत्कारिक हातवारे करत हातपाय आपटत आरडाओरडा करत होत्या. झाली किंवा मग माणसं गोळा, पण ह्या काही बोलेच ना. डोळे नुसते गच्च बंद करून किंकाळ्या फोडत होत्या आणि हातपाय झटकत होत्या. यांना काय विषारी जनावर चावलं की काय? अहो, अशीच माझी खात्री पटली. त्यांच्या जवळ गेलो मी आणि त्यांना म्हटलं बी, अहो मॅडम, मी माने माने हवालदार, तुमच्याच सोसायटीत राहतो. काय झालं तरी काय मॅडम? बहुधा त्यांना माझी ओळख पटली असावी. पाल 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 आहे स्कूटरच्या फुटबोर्डवर, ही अशी माझ्या पायावरून गेली ना. भरतनाट्यम नर्तिकेला लाजवेल ना असे हातवार आणि मुद्रा अभिनय करत त्या म्हणाल्या साहेब. आणि गर्दीत जमलेल्या आम्ही सगळ्यांनीच कपाळावर हात मारून घेतला बघा. मग त्या स्कूटरला मी 10 धपाटे घातले आणि ती पाल आता कुठेही नाही याची त्या मॅडमना खात्री करून दिली आणि मग पुढे निघालो. माने आपली आपबीती सांगत होते. मेट्रो मिळाली साहेब, अहो ते आमच्या इथूनच स्टार्ट होते ना, बसायला पण जागा मिळाली. सीटवर स्थिरस्थावर झालो आणि गाडी नुकतीच प्लॅटफॉर्मवरून निघत होती आणि माझ्यासमोर बसलेल्या त्या हेडफोन घातलेल्या कॉलेज कुमारीने जोरात किंकाळी फोडली बघा.
अहो, डब्यातले सगळेजण चपापून तिच्याकडे बघायला लागले. नक्कीच ट्रेनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार किंवा हिला काय बेवारस पॅकेज बिकेज दिसलं की काय, असे अनेक विचार माझ्यासह सगळ्यांच्याच मनात येत होते. जरा निरखून पाहिलं तर काय, ही पठ्ठी अत्यानंदाने हसत होती आणि तिचा फोनही चालू होता आणि फोनवरून समोर बोलणाऱ्या तिच्या कोणा मैत्रिणीतला काहीतरी अनपेक्षित आनंदाची बातमी दिली होती. बघा, आपण मेट्रोमध्ये आहोत, आपल्या आजूबाजूला 5-50 माणसं आहेत, असं कशा कशाचं भान होतं तिला आणि हर्षातिरेकाने ती किंचाळली होती. थोड्या वेळाने आम्हा सगळ्यांचे चेहरे पाहून काय झालं याचा बहुतेक तिला अंदाज आला असावा. मग चालू फोनमध्येच हात वर करून सॉरी असं म्हणाली आणि घुसली की परत फोनमध्येच. या दोन किंकाळ्याने सांगतो साहेब, मला आज उशीरही झाला आहे आणि अजूनही मी त्यातून पुरता सावरलेलोच नाही आहे, माने समारोप करत म्हणाले. अहो पण माने, भोसले सर अजूनही त्यांना चिमटाच काढायच्या मूडमध्ये होते. विचारलं का ते मुलीला काय खुशखबर आहे ती? नाही ना हो साहेब, भोसले कैफियत पुढे मांडत म्हणाले. आधी एक तर तिचा तो फोनच बराच वेळ चालला, मग तो फोन झाल्यावर बाकीच्या साळक्या माळक्यांना मिळालेली खुशखबर सांगणं चालू होतं. त्यामुळे ते फोन सत्र चालू असताना शिवाजीनगर आलं आणि ती उतरूनही गेली. आणि सर खुशखबरी काय हे विचारायचा मला मोकाच मिळाला नाही, माने अगदी निरागसपणे म्हणाले आणि भोसले मात्र गडगडाटी हास्य कल्लोळात बुडून गेले. <laughs> काय मंडळी, कशी वाटली आजची छोटीशी कथा? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. आजचं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि आपलं सस्नेह चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.